महाराष्ट्रामध्ये सध्या जी परिस्थिती जी सुरू आहे त्यामध्ये परभणीची घटना असेल, बीडची घटना असेल, अक्षय शिंदेची घटना असेल, जे माननीय न्यायालयाने जो या फेक एन्काउंटर जो झालेला आहे त्याच्याबद्दलची माहिती दिलेली आहे. आणि आज दिवसभर माध्यमामध्ये valmik karad च्या बाबतचं जे काही यांचं जे जॉईंट वसुली मोहीम, धमकून पैसे घेणं आणि अनेक खुनाचे आरोप त्यांच्यावर असताना सुद्धा तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला गेलेला नाही आणि त्याच्यामध्ये फिरून फिरून सत्ता पक्षातले आमदार हे सांगतात आहे की याच्यामध्ये मोठा हक्का जो मंत्रिमंडळात बसलेला आहे तो आहे. आणि म्हणून आज आम्ही निर्णय केलेला आहे की तातडीनं धनंजय मुंडेचा राजीनामा माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतला पाहिजे आणि जिथपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी स्पष्ट होत नाही त्याला मंत्रिमंडळात कुठलंही स्थान दिलं गेलं नाही पाहिजे, ही मागणी आम्ही आज करतोय. महाराष्ट्रामध्ये लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. सरकारमध्ये बसलेलेच मंत्री ही गण गुंड प्रवृत्तीचे असेल, ज्यांच्यावर खुनाचे आरोप असतील, अशा मंत्र्यांच्या याच्यामध्ये राज्य सुरक्षित आहे की नाही आणि त्याच्यामुळे राज्यातलीच जनता भयभीत झालेली आहे. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी तातडीनं धनंजय मुंडेचा राजीनामा घ्यावा ही भूमिका आज आम्ही इथं मांडतो आहे.
निर्णय मुख्यमंत्र्यांनी घ्यावा.
आता दावोसमध्ये बसून राज्याचे नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्र्याला स्थगिती देऊ शकतात, तर दावोसमधून ते यांना मंत्रिमंडळातून काढू शकतात असा आमचा विश्वास मुख्यमंत्र्याबद्दल आहे. आज मुख्यमंत्री हे राज्याचे आहेत, पण त्यांचीच थट्टा त्यांच्या मंत्रिमंडळातले मंत्री करायला निघालेले आहेत. मोठ्या प्रमाणात त्यांच्या सहयोगी पक्षामध्ये असंतोष आहे आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीला पाहतात राज्यातलं सरकार एक अस्थिर व्यवस्थेमध्ये आहे आणि राज्याच्या जनतेला न्याय देण्याच्या जागी यांना मलाईदार सगळ्या जिल्हे आणि खाते पाहिजेत अशा पद्धतीची लढाई जी राज्यात चाललेली आहे त्याचा आम्ही सगळे लोक निषेध करतो आहे. आम्ही आज या राज्यातल्या चाललेल्या सगळ्या प्रक्रियेवर चर्चा करण्यासाठी एकत्रित आलेलो होतो. विधिमंडळाच्या समित्यांच्या सुद्धा काही नावं आम्हाला द्यायची होती, त्या विधान विधानसभेचे अध्यक्ष यांच्याशी भेटून त्यावर आम्हाला चर्चा करायची आहे आणि येत्या दोन तीन दिवसामध्ये विधिमंडळाच्या कमिट्याबाबतची सुद्धा विधानसभा अध्यक्षाबरोबर बसून आम्ही चर्चा करणार आहे.
विरोधी विरोधी पक्षनेत्यासंदर्भात काय चर्चा झाली?
ती पण चर्चा झालेली आहे. त्याच्यामध्ये पवार साहेब, मी आणि उद्धवजी हे बसून आम्ही दोन चार दिवसामध्ये आमची मीटिंग होईल आणि त्याच्यामध्ये आम्ही निर्णय घेऊ.
स्थानिक स्वराज्य संस्था स्थानिक स्वराज्य संस्था.
कशा लढायच्या याच्यावर काही चर्चा झाली का? कारण का युबीटीने त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे की ते स्वबळावर लढणार आहे.
अजून आता
काँग्रेसची काय भूमिका असणार?
मी आपल्याला सांगितलं की याच्यावरची कुठलीही चर्चा आमच्या तिघांमध्ये झालेली नाही आहे. त्यामुळे जिथपर्यंत आम्ही शरद पवार साहेब, मी आणि उद्धवजी जिथपर्यंत बसून याच्यावरची चर्चा करत नाही तिथपर्यंत कुठलंही वक्तव्य आपण
पण आम्ही एकत्र आहोत हे नक्की.
कुठलंही वक्तव्य त्या अजून निवडणुका तर लागू द्या. उद्या कोर्टाची तारीख काहीतरी पुढे गेलेली आहे. हेच फडणवीस सांगायचे की चोवीस तासात मी ओबीसीचं आरक्षण आणून देईल, निवडणुका लावेल, पण आता तीन वर्ष झाले. एकदा कोर्टाचा निर्णय येऊ द्या, त्याच्यानंतर प्रतिक्रिया देऊ.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.